नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सातारमध्ये. सुंदर अशी हेरंब श्री 2026 स्पर्धा पार पडली आणि खूप सुंदर असा सातारकरांचा रिस्पॉन्स या स्पर्धेला मिळाला. नाना आहेत आपल्यासमोर. नाना नमस्ते.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचे आभार, एवढी सुंदर आणि एक प्रोत्साहन मिळते कुठेतरी, ज्यांची बॉडी बिल्डिंग करतायत त्यांना एक प्रोत्साहन मिळते तुमच्या मार्फत.
नमस्कार, मी हेरंब प्रतिष्ठान अध्यक्ष <clears throat> नाना इंदलकर. गणेश जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी आम्ही शरीर सौष्ठव स्पर्धाचं आयोजन करत असतो. ही स्पर्धा पश्चिम महाराष्ट्र मर्यादित असते. या स्पर्धेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि इतर आजूबाजूच्या गावातील स्पर्धक सहभागी होत असतात. त्याचबरोबर ही स्पर्धा साधारण 50 55, 55 60, 60 65, 65 70, 70 75, 75 80 वर 80च्या वरील अशा गटामध्ये ही स्पर्धा आयोजित केलेली असते. ह्या स्पर्धेमध्ये आम्ही आकर्षक अशी खूप सुंदर यावर्षी आम्ही ट्रॉफी बनवलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यामध्ये मूर्ती आहे. त्याचबरोबर अजिंक्यतारा, जो सातारा राजधानी आपण जे म्हणतो महाराष्ट्राची अजिंक्यतारा, त्या किल्ल्याचा आम्ही त्याच्यामध्ये एक प्रतिकृती दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये शरीरसौष्ठवपटू एक दाखवलेला आहे. अशा आकर्षक एक ट्रॉफी आणि त्याचबरोबर हेरंबश्री बेल्ट जो आपण मानाचा पट्टा म्हणतो तो देखील आम्ही खूप आजपर्यंत कधीच कोणी महाराष्ट्रात दिला नसेल अशा पद्धतीचा हा आज आपण पट्टा जो हेरंबश्रीचा आहे तो बनवलेला आहे पूर्ण डायमंडमध्ये. हे सर्व जे कलाकारी वगैरे हे जे केले ते आमचे सहकारी मित्र जे ट्रॉफी बनवणारे आहेत ते चिकू कुंभार म्हणून आहेत, जे खूप आत्ता नावाजलेले कुंभार आहेत सातारा शहरामध्ये. त्याचबरोबर हे जे डायमंडचे काम केलेले आहे ते आमचे प्रतिष्ठानचे सदस्य ते गणेश इंगवले व त्यांचे सर्व सहकारी शुभम गवळी वगैरे हे सगळ्यांनी या बेल्ट आज बनवलेला आहे. त्याचबरोबर या स्पर्धेचं आकर्षण महत्त्वाचं म्हणजे आज जे बॉडी बिल्डर जे आहेत तो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बॉडी बिल्डर जवळपास 100च्या पुढं बॉडी बिल्डर आज या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. त्याचबरोबर ही स्पर्धा यशस्वी होत असताना आमचे सर्व हेरंब प्रतिष्ठानचे सदस्य, त्याचबरोबर माझे सहकारी मित्र आज या एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं जे नियोजन झालं हे यांच्या सर्वांच्या ताकदीमुळं आज माझ्या पाठीशी असल्यामुळे हे आज एवढं यशस्वीपणे पार पडली. त्याचबरोबर आज मी विशेष सहकार्य करेन की सातारा शरीर जिल्हा जे संघटना आहे त्या संघटनेचं चांगल्या पद्धतीनं आम्हाला साथ देत असते दरवर्षी स्पर्धा यशस्वी होण्याच्या संदर्भात. त्याचबरोबर मी आज या ज्या स्पर्धा पार पडल्या, या स्पर्धा पार पडत असताना या ज्या बॉडी बिल्डरांनी आम्हाला जे काही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्या बॉडी बिल्डरांच्या हेरंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर आज आमचे कुठले सांगली, सोलापूरचे बॉडी बिल्डर आहेत पंचाक्षरी लोणारी म्हणून, जे आज या हेरंबश्रीचे मानकरी झालेले आहेत. तर यांच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा मी आज त्यांना शुभेच्छा देतो हेरंब प्रतिष्ठानच्या वतीने. आणि इथून पुढं आज महाराष्ट्राचं नाव तुम्ही मोठं केलं, आज तसंच आज देशात सुद्धा आपण महाराष्ट्राचं नाव तुम्ही कराल याची अपेक्षा आम्ही हेरंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो. असंच आपल्या सर्व मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक माध्यमाचं सगळ्यांचा आभार मानतो की आज तुम्ही या आम्हाला कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा जो हे करता प्रयत्न करता, ते आपल्यांचं सर्वांचं मी हेरंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून सहकार्य व्यक्त करतो. आणि माझ्याबरोबरचे जेवढे पण सहकारी आहेत ज्या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी, त्यांचे देखील मी आज मनापासून आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आज याच्यापेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात स्पर्धा भरवता कशा येतील त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करतो.
नाना, इथून पुढं आम्हाला अशा स्पर्धा पाहायला मिळतील का लवकरच?
आता इथून पुढे पाहायला मिळतील नाही असं नाही, पण आम्ही जी स्पर्धा भरवतो ती मनापासून, मी स्वतः एक बॉडी बिल्डर राहिलेलो आहे, त्यामुळे मला बॉडी बिल्डरांचे किती कष्ट करायला लागतात आणि त्यांना काय इथून पुढच्या काळात काय करावं लागतं याची पूर्ण जाणीव असते.
हां.
त्यामुळं मी स्पर्धा भरवताना मी कुठलाही याच्यामध्ये माझं कुठं प्रसिद्धी होईल किंवा माझ्या प्रतिष्ठानची प्रसिद्धी याचा कधीही आमचा मनात काही अशा गोष्टी नसतात. एक बॉडी बिल्डर एक चांगला घडावा किंवा आज बघताय तुम्ही की बऱ्यापैकी मुलं हे मोबाईलमध्ये व्यस्त झालेले असतात. या बॉडी बिल्डिंगच्या कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा ज्यावेळेस आपण भरवतो त्या स्पर्धा बघून त्यांच्या मनात एक प्रेरणा मिळावी की आपण पण कुठेतरी व्यायाम करावा आणि अशा पद्धतीचं काहीतरी आपण चांगलं बॉडी बिल्डिंग या क्षेत्रात, शरीरसौष्ठव क्षेत्रामध्ये आपण नाव करावं या उद्देशाने आम्ही या स्पर्धा भरवत असतो. त्यामुळे इथून पुढं कोण भरवेल, जर भरवत असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण का मुलांना त्याचं प्रोत्साहन मिळेल आणि त्यातून एक चांगला बॉडी बिल्डर घडेल. त्यामुळं आम्ही तर उत्कृष्ट पद्धतीचा बॉडी स्पर्धा भरवण्याचा मानस आमचा असतो आणि तो आम्ही पूर्ण करत असतो.
मित्रांनो, जी स्पर्धा संपन्न झाली त्या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि हेरंबश्री किताबाचे मानकरी ठरलेले बॉडी बिल्डर आहेत आपल्यासमोर. दादा नमस्ते. स्पर्धा कशी पार पडली आज?
नमस्कार, मी पंचाक्षरी लोणार, सोलापूरचे. खूप त्यांचं मनापासून अभिमान मानतो आणि जो आमच्यासाठी हे करतो ते खूप आम्हाला अभिमान वाटते, कारण की स्पोर्ट्सांसाठी हे दरवर्षी आम्हाला असली चांगलं स्पर्धा देतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हे असला मी एवढं खेळलो सर, असला ट्रॉफी आणि बेल्ट मी पहिल्यांदा असला घेतो आणि लई खूप चांगलं पद्धतीने बनवलेले आहे. आणि असंच तुमचा सपोर्ट राहू दे सर, स्पोर्ट्स पण असंच पुढं जाईल सर. खूप खूप धन्यवाद.
सातारकरांनी जे प्रेम दिलं तुम्हाला त्याविषयी काय सांगाल?
सातारकरांनी खूप खूप प्रेम दिले आणि खूप इथले चांगलं आयोजन वगैरे चांगले केलेले, खूप धन्यवाद त्यांचे.
बर, पुन्हा सातारा स्पर्धा झाली तर येणार का तुम्ही?
येणार ना सर, हर वर्षी दरवर्षी येतो, दरवर्षी नानांनी सगळ्यांना सपोर्ट करतात आणि दरवर्षी भरवतात, येतो आम्ही सर.
दरवर्षी. खरं तुमच्या मेहनतीला सलाम आहे आणि नाना धन्यवाद स्पर्धा भरवल्याबद्दल आणि असंच चाहत्यांचं प्रेम तुमच्यावरती राहील ही विनंती करूयात. धन्यवाद.